केलं काय सांग?
आज अ, देशावर संकट आलेलं आहे, संकटाचं सावट आहे आणि युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा हे कर्तृत्व असणारा आणि एक इतिहास असणारा महाराष्ट्राचे जे नेते जे महाराष्ट्राचा मंगल कलश हा महाराष्ट्र निर्मितीच्या सोबत घेऊन आले होते, आज त्या महाराष्ट्र धर्माची देखील स्मरण या निमित्ताने झालं. कारण इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्र एक वेगळं आहे. सेनापती बापटांनी सांगितलं होतं की महाराष्ट्र वाचला तर देश वाचेल, हे मोठं तत्त्वज्ञान या महाराष्ट्र धर्मात आहे. आणि हा सदरचा जो महा शुभ मंगल कलश जो आहे हा यशवंतराव चव्हाण साहेबांनी ते घेऊन आले होते. हा एक संदर्भ आहे आणि या संदर्भाच्या सोबतच आज नेमकेपणानं महाराष्ट्र धर्म हा धोक्यात आहे. तर महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, नागरिकांनी त्यांचा आचार, विचार, व्यवहार आणि उच्चार कसा ठेवावा याचा संकल्प आणि या त्या संकल्पाची आठवण आज त्यांच्यापुढे नतमस्तक होत असताना झाली. सोबतच राज्यकर्त्यांनी आपले वक्तव्य, आपली वाणी कशी ठेवली पाहिजे, आपण सार्वजनिक जीवनात कसं वावरलं पाहिजे याचाही आदर्श यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो स्थापित केला आहे त्याचंही स्मरण या निमित्तानं या ठिकाणी समाधी दर्शन करत असताना घेण्यात आलं. आणि प्रांताध्यक्ष या नात्यानं काँग्रेस पुढे घेऊन जात असताना महाराष्ट्र धर्माची, सभ्य सुसंस्कृत राजकारणाची नेमकेपणानं गाभा आणि दिशा कशी असली पाहिजे याचं स्मरण आणि त्याचाच सदरचा संकल्प त्यांच्या समाधीच्या पुढे नतमस्तक होत असताना केला. तर दुसऱ्या बाजूला हिमालयाच्या संरक्षणाकरता हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला होता. या साठच्या दशकातील जो इतिहास आहे त्याचंही स्मरण या निमित्ताने केलं होतं. आणि आज जे युद्धजन्य जी परिस्थिती आहे त्यामध्ये हा आपला इतिहास आहे की विपरीत परिस्थितीतही त्यावेळेस भारतांनी चिवटपणे लढाई लढली आणि त्या लढाईमध्ये आपला विजय झाला. आजही आपण त्यांच्या कर्तृत्वाला साक्षी ठेवून पुन्हा भारतीय लष्कराच्या पाठीशी सर्व नागरिकांनी त्याच भूमिकेतून उभं राहण्याची आवश्यकता आहे. आणि चव्हाण साहेबांचा जो खंबीर नेतृत्वाचा जो बाणा होता त्याचा पुन्हा नव पुनर्जन्म या निमित्ताने होईल आणि भारतीय लष्कर हे त्या ठिकाणी आपला जी मोहीम आहे ती फत्ते केल्याशिवाय राहणार नाही, हा देखील एक आत्मविश्वास या निमित्ताने या ठिकाणी अभिव्यक्त.